भुदरगड तालुक्यातील कडगांव प्राथमिक आरोग्य केंद्राचा परिसर तळीरामांचा अड्डा बनलाय. आरोग्य केंद्राच्या आवारातच दारूच्या बाटल्या, प्लास्टिक आणि इतर कचऱ्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरून आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. परिणामी आरोग्य केंद्राचं आरोग्यच धोक्यात आलंय. अशा अस्वच्छ परिसरामुळे उपकेंद्राकडे रुग्ण पाठ फिरवतायत. भुदरगड तालुक्याच्या पश्चिम भागातील सर्वात मोठं आरोग्य केंद्र म्हणून कडगाव प्राथमिक आरोग्य केंद्राची ओळख आहे. या केंद्राअंतर्गत सुमारे 40 गावांसह वाड्या वस्त्यांचा समावेश होतो. ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यांवरील नागरिकांना तत्काळ आरोग्याची सेवा मिळावी म्हणून कडगाव इथं प्राथमिक आरोग्य केंद्राची सुसज्ज इमारत उभारण्यात आली आहे. पण या आरोग्य केंद्रात सोयींचा अभाव असल्यामुळे आणि आरोग्य केंद्रातील अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार असल्यामुळे रुग्णांना व्यवस्थित सेवा मिळत नसल्यानं संताप व्यक्त होतोय. आरोग्य केंद्राच्या परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. तळीराम दररोज मद्यप्राशन करून रिकाम्या बाटल्या दवाखान्यासमोरच टाकतात. त्यामुळं गेट शेजारीच कचऱ्यासह प्लास्टिकच्या बाटल्यांचा खच पडलाय. अशा अस्वच्छ परिसरामुळे उपकेंद्राकडे नागरिक पाठ फिरवतायत. या केंद्रात महिलांच्या प्रसूतीसाठी स्वतंत्र इमारत असून इमारतीला लागून संरक्षक भिंत आहे. या भिंतीला लागून असलेल्या घाणीमुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. गावातील नागरिकांचं आरोग्य सांभाळणाऱ्या आरोग्य यंत्रणेसमोरच घाणीचं साम्राज्य पसरलंय. घाणीचं साम्राज्य आणि दवाखान्याची दयनीय अवस्था यामुळं वैद्यकीय अधिकाऱ्यांसह कर्मचारीही इथं राहण्यास धजावत नाहीत. त्यामुळं कर्मचारी बाहेर गावाहून ये जा करतात. इथली गैरसोय पाहता रुग्ण आरोग्य केंद्रात न जाता खासगी दवाखान्यात जातात. आरोग्य केंद्र परिसरात वाढलेल्या घाणीच्या साम्राज्यामुळे डासांचा प्रादुर्भाव होऊन रुग्णांचं आरोग्यही धोक्यात आलंय. त्यामुळे प्रशासनानं तळीरामांचा बंदोबस्त करावा आणि आरोग्य केंद्राचा परिसर कायमस्वरूपी स्वच्छ राहील याकडे लक्ष द्यावं अशी मागणी होतीये.